Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज पावसाळी अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी महाविकास आघाडी आणि महायुती विधान भवनाच्या पायऱ्यांवर थेट आमनेसामने भिडले. राहुल गांधींनी लोकसभेमध्ये हिंदू धर्माबाबतचे जे वक्तव्य केलं त्याबाबत सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधी माफी मागा, राहुल गांधी विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा द्या अशा घोषणा दिल्या, तर दुसरीकडे विरोधकांनी काँग्रेसच्या आमदारांनी संविधान बचाव देश बचाव अशा संविधानाच्या प्रती हातात दाखवून घोषणाबाजी केली. पाहुयात.
अरे गर्व से कहो हम हिंदू हैं। जय श्री राम, जय श्री राम, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.